कारण की माणसाला एखादी गोष्ट म्हणलं ना, ह्या खोलीत डोकू नको बरं का, ह्या फोल्डरमध्ये जाऊ नको बरं का, ह्या वेबसाईटमध्ये जाऊ नको बरं का, मोका भेटला का पहिलं ते ओपन करणार. आता प्रेमात चाललं होतं गप्पा, ऐक ब्रेकअप, चल तो यासारखे छप्पन भेटतील. आयुष्यातले आहेत ना नाईन्टी फाय पर्सेंट प्रॉब्लेम्स पैशाने सॉर्ट आउट होतात. आठ सुखाचे आणि आठ दुःखाचे. सुख म्हणजे गती आणि दुःख म्हणजे प्रतिगती. तुम्ही झोक्याला गती दिली सुख, पण गती द्यायची थांबवली रे थांबवली प्रतिगती, दुःख यायला चालू होणार. कळतंय का तुम्हाला? झोका मग पन्नास पन्नास टक्के येणार आहे आयुष्यामध्ये. Law of Karma काय म्हणतो? मी तुमच्यासोबत एक थॉट टाकला की ह्या इमेजचा फोटो काढू नका, स्क्रीनशॉट करू नका, पाठवू नका. सगळ्यात डोक्यात एकाच विचारचं ना, असं का बाबा, बघू काय याच्यात नेमकं, असं काहीच नाही, मी फालतू म्हणलो तुम्हाला, तुम्ही सिरियसली घ्यावं म्हणून. कारण की माणसाला एखादी गोष्ट म्हणलं ना, ह्या खोलीत डोकू नको बरं का, ह्या फोल्डरमध्ये जाऊ नको बरं का, ह्या वेबसाईटमध्ये जाऊ नको बरं का, मोका भेटला का पहिलं ते ओपन करणार. आणि खरा माणूस, रिअल रिअल माणूस कसा आहे ना, तुम्ही आतून तुम्हाला चेक करायचं असेल ना, जेव्हा तुम्हाला कोणीच पाहत नसेल ना, तेव्हा तुम्हाला काय करायला मूड होतो ना, ते खरे तुम्ही आयटम. म्हणजे तुमच्या आयुष्यात कोणीच नाही बघायला तुम्हाला, आणि तुम्ही जे कलाकारी करतात ना, ते तुमच्या आतमधले प्युअर घटक आहेत. तुम्ही वर किती दिखावा करा, किती मेकअपबाजी करा, हे श्रीमद भागवत हे शास्त्र सांगतं. आणि लोकांनी आज वेगवेगळे चेहरे लावून ठेवलेत लोकांवर, समजतंय का? मग सातत्याने आरोग्य पाहिजे, सुरळीत यश पाहिजे, मान पाहिजे, धनसुख, पुत्रप्राप्ती, मन शांती, सातत्य, शांत मरण आणि स्वर्ग. हे दोन लाखचे सातवं आठवं तर लोकांना विश्वासच नाहीये. <laughs> त्यांना वाटतंय ना मी मध्येच गायब होणार आहे. आज बघा तुमच्या आयुष्यात रोग येतात का नाही हो? पैसे जातात, संकट येतात, अपमान होतो, धनहानी होती, रॉंग डिसिजनमुळे पैसे वाया जातात. नंतर आप्तहानी म्हणजे काय, कधी कधी पुत्रामुळे प्रॉब्लेम तयार होतात, मुला मुलीमुळे आपल्या आयुष्यात उद्ध्वस्त येतं. जोपर्यंत शिक्षण आहे तोपर्यंत पास व्हायचं असतं, नोकरी लागत नाही तोपर्यंत नोकरी लागायची असती, नोकरी लागल्यावर बायको पाहिजे असती, बायको नाही बायको झाल्यानंतर पोरं पाहिजे असतात, आता पोरं पाहिजे झाल्यानंतर पोराचं यश पाहिजे असतं. जे लोक पंचेचाळीसशे पन्नाशीच्या पुढे आहेत ना, त्यांना विचारा, त्यांच्या आयुष्यात सगळ्यात इम्पॉर्टंट टास्क आहे आता पोरांचं चांगलं झालं पाहिजे. स्टेज आहेत सगळ्यांच्या, येस ऑर नो. आणि मग याच्यामध्ये येतं मन शांती सातत्य, ते पण नाही, अपघात होतो कधी कधी, काहीला शांत मरण पाहिजे पण वेदनादायक मृत्यू येतो, आहे का नाही लोकांना वेदनादायक मृत्यू. आणि त्यानंतर स्वर्ग सुख, मी चांगलं पुण्यकर्म केलं, पण आज लोकांचं मृत्यूनंतर वेदना भोगावं लागतात, हे पण शास्त्र सांगतं. हे आठही सुख पाहिजेत आपल्याला, पाहिजे का नाही पाहिजे? हे सगळं येणार आहे तुमच्या आयुष्यात. आणि किती लोकांना वाटतं याच्यातलं बरंच येऊन गेलंय सर, काही हाही चालू.
आहे का नाही? हा, मग याच्यासाठी चार प्रकारचे नेचर असतात, पण एका नेचरने एका नेचरला आपण शांत करू शकतो. तुम्ही चेक करा की तुमच्यात कुठलं नेचर आहे. तर भय, ज्या लोकात भय प्रधान लोक असतात ना त्यांच्या कुटुंबामध्ये कंटिन्यू कलह असतात. तुम्ही चेक करा तुमच्याकडे आहे का या गोष्टी. त्यानंतर अप्रीती, त्यांचं मन लागत नाही एका ठिकाणी. नेक्स्ट, गैरसमज फार तयार होतात लवकरात लवकर त्यांच्याकडे. मिसअंडरस्टँडिंग, छोट्या छोट्या गोष्टीत कोणाविषयी ते मिसअंडरस्टँडिंग करून घेतात. नेक्स्ट, कलह भय, म्हणजे कंटिन्यू कुठं ना कुठं काही ना काही कलहचं भीती चालू असते डोक्यामध्ये. नेक्स्ट काय आहे? सुस्ती, मग डल असतात, डल म्हणजे ॲक्टिव्ह नसतात. नंतर काय आहे? आणि कंटिन्यू कुठल्या ना कुठल्या ॲक्शनमुळे संकट तयार होतात, ओढून घेतात संकट. नेक्स्ट काय आहे? वारंवार यांना मान पाहिजे असतो आणि तो भंग होतो. म्हणजे जर भयप्रधान तुमची प्रकृतिक स्वभाव असेल तर तुमचा वारंवार मान भंग होणार, म्हणजे आतून भय आपल्याला आहे. असत्य, असे लोक असत्य असतात, म्हणजे जास्त का सत्याला पकडू शकत नाही. ते ते म्हणतात माय वे is highway. मला नाही लगेच तोडातोडीची भाषा येते जीवनात. असतात ना काही लोक, छोटं मोठं नवऱ्यासंग भांडण तर आत्ता डिवोर्स, आत्ता प्रेमात चाललं होतं गप्पा, ऐक ब्रेकअप, चल तो यासारखे छप्पन भेटतील. आई बापा संग भांडण आलं, चला तुम्ही काय केलं माझ्यासाठी, डाऊनलाईन संग भांडणं झालं, ए चल फट तुला पण भेटले माझ्यामुळे पैसे. असे लय खतरनाक लोक असतात. काम, इच्छा असतात त्यांच्याकडले, फक्त इच्छाच असतात. ते एक्सपिरियन्स करण्यासाठी जे प्रोसेस करायला पाहिजे, जे एकाग्र करायला पाहिजे माइंडला, बुद्धीला, ते करत नाही. मग इच्छा मृत्यू, यांना इच्छा इच्छा जिंदगीभर इच्छातच जीवन जगावं लागतं. म्हणजे बोलता बोलता तरुण पण संपून जातं, म्हातारपण येतं, पण आता मरायची वाट पाहतात तरी यांच्या इच्छा संपत नाहीत. कारण की इच्छा असताना जेव्हा एनर्जी तेव्हा त्या पूर्ण केल्या पाहिजेत, त्या होत नाही आहेत. नेक्स्ट काय? अनिच्छय असतात. अनिच्छय म्हणजे काय? निश्चय करतात पण तो निश्चय लॉंग टर्म पकडून ठेवू शकत नाही, वारंवार निश्चय बदलतात. काय म्हणत असते सर, हे पूर्ण मायावरच चाललंय. समजतंय का? हे मी टाईप केलं, एक मोठ्या ऑर्गनायझेशन स्लाईड आहे, ज्ञानयोग शिकवतात, त्यांच्या बेसवर टॉक करू राहिला अशोक सरनी स्पेशल बनवून ज्ञानला. काय आहे? अनिच्छय. भय तुमच्या हात असेल तर तुम्ही अनिच्छय असणार. नेक्स्ट काय आहे? रोग, कुठले ना कुठले कंटिन्यू शारीरिक पीडा सांगत असणार, कंटिन्यू कुठले ना कुठले आजार सांगत बसणार. वेदना, छोट्या छोट्या गोष्टी त्यांना, काही लोकांना ना एकशे दोन टेम्परेचर असेल ना तरी ते म्हणतं काय नाही थोडं ताप आहे. पण काहीला नाही वेणू झालं ना असा बोंबलतो, काहीला पार आयुष्यमध्ये टाकलं तर मस्त म्हणते छान आहे. आणि काहीचं पोट दुखायला लागलं ना अशा ऍक्टिंग करतो, म्हणजे ओव्हर एखाद्या विषयाला मोठ्या विषयाला मोठं दाखवणं, असे स्वभावाचे लोक असतात. मग या भयप्रधान जे लोक आहेत ना त्यांनी त्यांना धैर्याने शांत केलं पाहिजे. जे असे भित्र लोक आहेत ज्यांच्या आतमध्ये क्वालिटी दिसतात त्यांनी काय केलं पाहिजे सांगितलं तिथं. यांनी काय केलं पाहिजे? लोकांची सेवा करायला वेळ घाला.
म्हणजे लोकांना मदत करण्यासाठी काम करा, म्हणजे ॲटोमॅटिक तुमचं भय कमी होऊ शकतं. तुमच्यासाठी जर काम करायला गेला तर हे भयप्रधान लोकांना त्रास सहन करावा लागतो. नेक्स्ट काय आहे? संकट प्रसंगात धैर्य ठेवा. राग आला, कधी डाऊट आला, कधी निगेटिव्हिटी आली तर थोडं पेशन्स ठेवा, हळूहळू राग शांत होऊन द्या. राग शांत झाल्यावर निर्णय घ्या. म्हणतात ना काही लोक आनंदात आणि रागात काही निर्णय घ्यायचे नसतात. सत ईर्ष्या म्हणजे ईर्ष्या म्हणजे चांगल्या प्रकारची ईर्ष्या ठेवा, चांगलं कॉम्पिटिशन लावा, एकमेकाला गुरु करायचं. तू तेरा लढ, मैं भी लढ रहा हूं, मैं तुझे हेल्प करूंगा, फिर मुझे हरा के दिखा. आलं की लक्षात? याला सत ईर्ष्या म्हणतात. नेक्स्ट काय? जन्माया, तेच करुणा करा. नेक्स्ट काय? श्रमानंद म्हणजे मेहनत करा लोकांसाठी. नेक्स्ट काय? सुचितानंद, संकट धैर्य. म्हणजे जे लोक भयप्रधान आहेत त्यांनी थोडंसं धैर्य ठेवलं पाहिजे. किती जणांना माहिती आहे की माणसं जन्मता एक स्वभाव घेऊन येतात? काही लोक म्हणतात स्वभावाला औषध नाहीये, म्हणतात ना? नाही, किती पण वाईट सवय असून द्या, ज्ञानाने ती सवय बदलू शकतात, हे गीता सांगते. शूद्राला पण देव भेटतो. तुमच्या आत जर घाण असेल ना, एखादा डाग लागला कपड्याचा, साफ करू शकत नाही तुम्ही. मग आतमध्ये किती पण घाण असून द्या, त्याला साफ करू शकतो आपण. किती पण वाईट सवय असून द्या, किती पण बॉटमला असू द्या तुम्ही, माझी गॅरंटी तुम्ही आज ठरवा, आज ठरवा, इथून पुढले लगातार एक वर्ष त्याच्यावर काम करा, माझी गॅरंटी आहे दहा वर्ष पुढे घ्यायला असतात. दहा वर्ष, only one years, accept it. जर हाय ना राग, ऍक्सेप्ट करून टाका. जर हाय ना अनिच्छे, ऍक्सेप्ट करून टाका. लाईफमध्ये जेव्हा लई टेन्शन येईल ना, लई फ्रस्ट्रेटेड असतात ना, तेव्हा पॉज घ्या. First option pause, check and choose. म्हणजे थांबा, आज चेक करा गडबड काय आहे आणि ती गडबड दूर करा. समजतंय का तुम्हाला? किती जणांना असं वाटतं आपल्याला आपले विकनेस शोधले तर त्याच्यावर फोकस केला तर आपण चूज सॉर्ट आउट करू शकतो? तुमची साडी दरवाज्यात गुंतली हे कळल्यानंतर तुम्ही काय करतात? पदर टू व्हीलरवर खाली लोंबकळतोय, कोणीतरी सांगितलं पदर चाकात जाईन, काय करतात? सावरतात. मग किती जण असं बिलीव्ह करतात की आपल्या चुका जर आपण शोधत राहिलो तर लय भारी स्कोप आहे पुढे जायला. पण प्रॉब्लेम काय ना, लोक स्वतःच्या चुका शोधत नाहीत. आईबापाला तर वेळच नाही यांना सांगायला. नवऱ्याचं सांगितलं बायकोने तर ऐकूच शकत नाही ती येडी. बायको पण नवऱ्याचं ऐकत नाही, बाई नवरा पण बायकोचं ऐकत. आपलाईन काय तुमच्यासोबत नसतो. आणि कधी कुठं केव्हा तुम्हाला सांगितलं तर तुम्ही नागोबासारखे टाईट होतात आणि म्हणतात आमचं चुकलं का सांगा बरं का. आणि एकदा सांगितल्यानंतर एवढा फुसकारतो डेंजर. मग मला वाटतं जरी जन्मता आपले स्वभाव असतील, जरी डॉक्टरने सांगितलं डायबिटीस होणार आहे, आणि जर तुम्ही आता ठरवलं की मला डायबिटीस होऊन द्यायचा नाही, मी बॉडी ट्रॅकला आणणार, डॉक्टरचं भविष्यवाणी खोटी ठरू शकते. जरी तुमच्या नशिबात काही भोग भोगणं असेल ना, तर तेवढ्या भोग जे भोगायचेत ना त्याच्या पटीत एवढं गुड कर्म करा की ते भोग भोगताना काही वाटलंच नाही पाहिजे.
जर कळत आहे ना, दहा टक्के दुःख येणार आहे. किती टक्के? पन्नास टक्के, सत्तर टक्के. एखाद्याने सांगितलं भाऊ, हात दाखवला आणि सांगितलं पुढचा दोन वर्ष ना लय संकट आहे, दोन वर्षानंतर लय संकट आहे. किती वर्षांनी सांगितलं? हे पंचवीस सव्वीस सत्तावीस भारी जाणार आहे बरं का, सव्वीस सत्तावीस, पण नंतर सत्तावीस जानेवारीपासून लय कुटाणे होणार आहेत लाईफमध्ये. आता पहिलं ऑप्शन आहे, ते सत्तावीसपासून टेन्शन होणार आहे म्हणून इथंच हातपाय काढायची, ही पहिली कॅटेगरी. आणि दुसरी कॅटेगरी किती वर्षांनी होणार आहे? साला तेवढं एवढं नाही, एवढं बॅलन्स करून ठेवू, एवढं काम करू, एवढे कुटाणे करू, एवढे पैसे कमवून ठेवू, धना धना धना. आणि ते जे प्रॉब्लेम येईल ना दोन तीन वर्ष, त्या प्रॉब्लेमला आहे ना, तो प्रॉब्लेम असेल एवढा एवढा आणि मी हातोडा असेल माझ्याकडे एवढा. मग दुःख येणारच आहे ना, दुःख येणार आहे ना, भोग भोगायचेत ना, तर ते भोग भोगताना साला तुमच्याकडे जर स्ट्रॉंग ताकद असेल, किती लोकांना वाटतं जर पैसे असतील तर प्रॉब्लेम लय छोटा वाटतो, कुठला पण असून द्या, पैसे असतील तर प्रॉब्लेम छोटा, पण पैसे नाही येत, अकाउंटला बॅलन्स आहे किती? सतरा हजार आणि प्रॉब्लेम आला हा बारा लाखाचा. किती लाखाचा? आणि आता अकाउंटला बॅलन्स आहे पाच कोटी आणि प्रॉब्लेम आलाय पंचावन्न लाखाचा. मग मग तुम्हाला कोणी रोखलं पाच कोटी कॅश बँकेत आणायला? कोणी रोखलं? मग जिंदगीत पन्नास टक्के दुःख येणार आहे ना, तर ते दुःख भोगायचं, पण देवाला म्हणायचं, देवा लई कार्यक्रम पैसे कमलेत मी, येऊन दे काय दुःख, नोकर लावू लावू मिनिट करीन मला, डॉक्टर घरी येईन माझ्या इंजेक्शन द्यायला मला. नाही तर याचा बाप आजारी पडला, हिची आई आजारी पडली, ह्यो आजारी पडला, हिची बायको आजारी पडली, पोरगी चल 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 कुठंतरी सरकारी हॉस्पिटलमध्ये, म्युन्सिपाल्टीच्या हॉस्पिटलमध्ये कोंबीत. आणि आता पैसे कमवायला चान्स आला तर इथं पण कारणं सांगत बसतं. का कशामुळे वेळ वाया घालता? मी तर म्हणतो दुःख येणार आहे, येणार आहे ना, तयारी करा, एवढं बॅलन्स करा ना, पटापटा पैसे कमवून घ्या ना, एवढ्या कोणते पण प्रॉब्लेम जिंदगीत. प्रॉब्लेम येऊन येऊन कुठले येतील? आरोग्याचे येतील, कोणी सोडून जाईन, राईट ऑर रॉंग, कुठली वस्तू हारण, थोडंफार कुठं लॉस होईन, कुठंतरी अपमान होईन, बरोबर ना? हे छोटे मोठे प्रॉब्लेम येतील, पण हे प्रॉब्लेम पैशाने शॉर्ट होण्यासारखे आहेत. आयुष्यातले आहेत ना नाईन्टी फाय पर्सेंट प्रॉब्लेम्स पैशाने शॉर्ट आउट होतात. किती जण ॲग्री करत त्या गोष्टीवर? मग मी म्हणतोय, मी तर ह्या तत्वावर चालतोय बाबा, पैसे कमवा, प्रॉब्लेम छोटा वाटायला लागतो. स्पीड घ्या आयुष्यात. जो वेळ वाया घालताय ना तुम्ही, नका घालू. सगळ्यात ग्रेट माहोलमध्ये तुम्ही येत. मग सिंपल पार्ट आहे. बऱ्याच वेळा लोक ऐकतात पण मन लागत नाही, प्रॅक्टिस करत नाही, का तर मन थांबत नाही एका जागेवर. ऐकलंय सगळ्यांनी पण करतंय का कोणी? फार थोडे लोक करत असतील. सोपी गोष्ट आहे का अवघड गोष्ट आहे? पण कोणी रोखलं तुम्हाला दहा पंधरा मिनिटं एका जागेवर बसायला? टी व्ही पाहत किती वेळ बसतात? रील पाहत, व्हिडिओ पाहत. जी गोष्ट तुमच्या आयुष्यात फायदा करणार आहे तिच्यात मन लागत नाही आहे ना, तर बुद्धीने जर अभ्यास केला तर मन लागू शकतं. केलं पाहिजे आपण थोडंसं, जे आपण तुम्ही देवी देवताला मानतात, केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? याचे फायदे आहेत सगळे. मग कधी कधी शॉक येतात लाईफमध्ये, अनफॉर्च्युनेटली असे काही रिले प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, रिलेशनमध्ये इश्यू, फायनान्शियल इश्यू, त्यानंतर कधी कधी रॉंग डिसिजन होतात, त्याचे लॉसेस तयार होतात. म्हणजे सॅडबॅक भोगता येत नाही ना. अचानक कधी कधी कोणीतरी सोडून जातो आपल्याला, मुलगा जातो, पत्नी जाती, पती जाती. कारण या जगात तीन गोष्टी परमनंट नाही आहेत, व्यक्ती, वस्तू आणि परिस्थिती. किती जण ॲग्री करतात? व्यक्ती, वस्तू, परिस्थिती, ह्या तीन गोष्टी तुमच्या आयुष्यात परमनंट. आणि जेव्हा ह्या गोष्टी येऊन येत नाहीत तोपर्यंत स्ट्रेस, आल्यानंतर जायची भीती आणि गेल्यानंतर आणखीन टेन्शन. तुम्ही ज्याला मिळवायचंय, मिळवल्यानंतर मिळवताना त्रास, मिळाल्यानंतर त्रास आणि सुटल्यानंतर पण. समजतंय का? म्हणजे मिळेपर्यंत त्रास, मिळाल्यानंतर त्रास आणि सुटायला लागलं सुटलं तरी त्रास. आणि किती जण ॲग्री करतात सर हे तिन्ही पण गोष्टी होणार आहेत आयुष्यात. मग काय होणार? मग कसं सहन करणार? मग रडत बसतात. आणि कोणतं रेस्टॉरंट, कोणतं हॉस्पिटल आहे तुमच्या माइंडचं ऑपरेशन करायला? आणि कोणते नातेवाईक, मामा, काका, मित्र, नवरा बायको असे आहेत की ज्याने एकमेकाला माइंड ट्रेन करतील? मॅकडॉनल्ड आहे का असं? मॅकडॉनल्डकडे जायचं आणि मला म्हणायचं माझं ब्रेकअप झालंय, कोणता पिझ्झा खाऊ, कोणता बर्गर खाऊ? असे बर्गर पिझ्झा निघायला पाहिजेत. आहेत ऑलरेडी अशा ऑर्गनायझेशन चालल्या आता. लोक जातात माइंडचे प्रॉब्लेम सॉर्ट करून करून येतात. पण शॉर्ट करून आले, जसं गाढवाला किती आंघोळ घाला, फ्रेश करा त्याला, नंतर काय करतं गाढव? डुकर, डुकर, गाढव नाही डुकर. डुकराला आंघोळ बिंघोळ घालायची, बाहेर काढायचं, चांगलं स्प्रे बी पावडर बिवडर मारून लावायचे, कपडे बिपडे घालायचे. डुकर काय करत नंतर? डा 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 रेंदडीत जाईन. मग आपलं मन असंच आहे डुकरासारखं, त्याला आता साफ केलं का ते पुन्हा जातं. लई घाण लागली आहे पोरांनो मनासोबत. लढाल स्वतःसोबत, लढायचं की नाही लढायचं? हां करताल का? पण पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, नुसतं लोक इन्फॉर्मेशन घेतात. पण आजचं ट्रेनिंग मला वाटतंय ना, तुम्ही खरंच ठरवलं पाहिजे की सर हे अप्लाय करायचं आहे मला. हा पॉईंट आहे ना अप्लायसाठी, हा पॉईंट आहे सर माझ्या मनाला मला बिझी करायचं आहे, माझ्या घरात मला स्टिकर चिटकवायचे, ते ॲक्शनेबल पॉईंट आहे सगळे. समजतंय का तुम्हाला? माझ्या बुद्धीला रोज मला अभ्यास करायचा आहे सर, निगेटिव्ह विचारायला मला, याला तुम्ही ॲक्शनमध्ये पॉईंट आणले पाहिजे, तर या ट्रेनिंगचा फायदा आहे, नाहीतर काय होणार नाही आहे. नाही एवढे रती महारथी नाही पिक्चरसारखं दोन तीन दिवस लक्षात ठेवतान, हा हा सर असं असं बोलले होते बरं का, गेलं.